जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे गत अठरा वर्षापासून चिमणी बचाव मोहीम चिवचिव मंडळाच्या माध्यमातून नियमित सुरू आहे. यावर्षी सुद्धा जागतिक चिमणी दिवस मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात चिवचिव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गोपाल खाडे व सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी यांच्यासह उत्साहात साजरा केला. या निमित्ताने चिमण्यांसाठी घरट्यांची भेट देण्यात आली. सकाळच्या सत्रात प्रभात फेरी काढून चिमणी वाचवण्यासंदर्भात जनजागृती करण्यात आली. चिमणी करते चिव चिव, माणसा वाचव जीव सुचवा, सुखी पर्यावरणाचे सूत्र चिमणीस माना मित्र असा संदेश विद्यार्थ्यांनी गावकऱ्यांना दिला. गेल्या अठरा वर्षापासून पथनाट्य, प्रभात फेरी, घरटी कार्यशाळा या विविध माध्यमातून विद्यार्थ्यांनी चिवचिव मंडळाचे बळ वाढवत नेले आहे. विद्यार्थी व शिक्षकांच्या प्रयत्नातून जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव चिमण्यांच्या वस्त्या कृत्रिम घरट्यात स्थापन झाल्या आहेत. विद्यालयातील विद्यार्थी आणि चिमण्यांचा एक दृढ नातं निर्माण झाला आहे. जागतिक चिमणी दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून चिमणी दिन अशी आकृती साधली. मी चिमणी बोलते या विषयावरून पत्रलेखन स्पर्धा आयोजन करण्यात आली होती. मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनात शाळेतील शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर, दीपाली खोडके, सतीश चव्हाण यासह शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी उपक्रम राबविण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करतात. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.